मंडळी, आम्ही आलो गायत्री मातेच्या मंदिरात. गौरखेडा गायत्री शक्तिपीठ आहे, खूप मोठं मंदिर आहे. आणि हे पहा, हे इथं यज्ञ हवन केले जाते. मागं गायत्री मातेचं मोठं मंदिर आहे. खूप करमणूक आहे, एक नंबर. आम्ही गर्भसंस्कारसाठी आलेलो आहे. जे गर्भात बाळ असते ना, ते व्हायच्या अगोदर गर्भसंस्कार इथं केले जाते. ते केले जाते चौ पाचव्या महिन्यात, पाचवा, सातवा, नववा किंवा तिसरा किंवा तिसरा, पाचवा, सातवा असे गर्भसंस्कार केला जाते.
हम्म. No.
आम्ही पाचव्या महिन्यात केलं होतं. आता हा सातवा महिना आहे आणि नवव्या महिन्यात करणार आहे. आमचं दुसरं झालेलं आहे. तर सकाळी सकाळी इथं वेळ नऊच्या अगोदर सकाळी या लागते, म्हणजे नऊच्या अगोदर. त्याच्यानंतर मग तिकडे करत नाहीत, म्हणजे वेळ होऊन जाते. सकाळी सकाळी चांगलं असते, यज्ञ हवन केलं जाते. तर आज एवढं कोणी नव्हतं विशेष, आम्ही दोघं जणं आणि बाकी. पण रोज खूप जणं असतात, तीन तीन चार चार गर्भसंस्कार केले जातात आणि बालसंस्कार पण होते, जे नामकरण हे ते केले जाते इथं. खूप वेगवेगळे प्रकार. इथं एक वेळा नक्की या तुम्ही. धारणी रोड, गौरखेडा कुंभी, गायत्री मातेचं मंदिर आहे, गायत्री शक्तिपीठ. खूप जोरदार स हे पहा, दिसूनच यायला मागं मंदिर आहे. आणि इकडे पाहून घ्या तुम्ही. तर नक्की नक्की या, एक वेळा नक्की भेट द्या. आणि इथे आयुर्वेदिक औषधं पण भेटते, मेडिसिन वगैरे. तर खूप चांगलं वाटते इथं आल्यानंतर. तर नक्की या.